आपल्यासोबत आहेत जयसिंग भाऊ, तर त्यांना मला विचारायचंय. भाऊ, मला सांगा, काय वाटतं यावेळेचा खासदार कोण व्हायला हवा?
आता यावेळेसचा खासदार निलेश लंके व्हायला हवा, कारण त्यांच्या घराची काही मक्तेदारी काय 35 वर्षापासून तेच खासदार आहेत. मग एकदा बदल पण व्हायला पाहिजे. त्यांनी मोठ्या मनाने सांगायला पाहिजे की निलेश लंकेचं काम चांगलं आहे, त्यांना खासदार व्हावं द्या म्हणून. त्यांची तशी वासनाच नाही, त्यांना फक्त त्यांचं घर आणि त्यांच्याच घरात राजकारण असं असलं पाहिजे. त्यांच्या घरात मंत्रिपद पण आहे. वडील त्याचे जे राज्याचे मंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, त्यांना एक दोन पदं आहेत, दुग्ध विकास मंत्री आहेत. मग आता त्यांनी खासदारकी तरी त्या जिल्ह्यातल्या एखाद्या दुसऱ्या माणसाला द्यायला पाहिजे ना. हे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे निलेश लंके. हा एक आमदार आहेत, पण त्यांनी खासदारला जेवढं काम नाही करायचं लाजवेल असं काम निलेश लंकेंनी 5 वर्षात करून दाखवलेले, समाजाची सेवा केलेली. करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रात सगळे मंत्री पुढारी घरं दरवाजे लावून बसले होते. अशा वेळेला लोकांचे जीव वाचवणारा फक्त निलेश लंके. आणि फक्त महाराष्ट्रातल्या नाही आणि पारनेर तालुक्यातल्याच नाही, परंतु ज्यावेळेस करोनामध्ये बंदी झाली होती, गाड्यामध्ये लोकांना जाऊन देत नव्हते, रस्त्याने पायी चाललेल्या लोकांना, ती वाशिमची असो ना तर जळगावची असो, ती काय पारनेर तालुक्यातलीच म्हणून नाही, त्यांना जेवण देणं, त्यांना पायातल्या चपला देणं, त्यांना झोपायला आथराची पांघराचे कपडे देणं, हे समाजसेवेचं काम निलेश लंकेने जे केलं ते सगळ्यात मोठं आहे आणि त्याला कोणी डावलू शकत नाही. आम्ही प्रचार करताना फक्त आम्ही फोन करतोय, काय तुमच्या गावची परिस्थिती. आज जिल्ह्यामधून सर्वात जास्त निलेश लंके, निलेश लंके असाच आवाज उठतो. आणि लोक म्हणतात की एकीकडे पैसा आहे, एकीकडं लोकांचं लोकमत जास्त आहे, तरी पण हे कायम असंच राहील आणि निलेश लंके हेच खासदार होतील असं समाजाच्या या ज्या भावना आहेत त्याच्यावरून कळतं.
तर भाऊंचं हे उत्तर होतं. भाऊंना माझा शेवटचा एकच प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय लंके साहेबांनी एवढं काम केलं, पण त्यांच्यावरती टीका करताना विखेंनी अशी टीका केली की ते MIDC मध्ये गुंडगिरी करतात.
काय MIDC आमच्या महाराष्ट्राभर आहे, आमचे काय नेते महाराष्ट्रभर जातात का? जिथं आमच्या पारनेर तालुक्यासाठी MIDC आली, त्या आमदार झाल्यानंतर एक चांगल्या 5-6 कंपन्या चांगल्या प्रतीच्या ती इथं आल्यामुळं रोजगारांचे प्रश्न सुटले. अशी कोणतीही गुंडगिरी त्यांनी करून एखादी कंपनी त्यांच्या गुंडगिरीवर पळून गेली. आता प्रचाराला काय थारा नसतो. इथं अण्णांकडं अजून निलेश लंके साहेब का आले नाहीत? कारण अण्णांच्या प्रती त्यांच्या भावना चांगल्या आहेत, अण्णांच्या बी भावना त्यांच्याबद्दल चांगल्या आहेत. पण आज आहे ना खोटी पोस्ट टाकली अण्णांचा पाठिंबा. अण्णांना रात्री विचारलं, त्यांनी मी पाठिंबा दिलाच नाही. मग अशा खोट्या पोस्ट टाकून अण्णांच्या नावानं तुम्हाला निवडून यायचं असेल, खोट्या पोस्टवर का आले आता? समाजाच्या आणि लोकांच्या खऱ्या पोस्टवर तुम्ही इलेक्शन लढवा ना. तुमच्यात जर हिंमत आहे ना तर तुम्ही तुमच्या कामाच्या याच्यावर लढा, तुमच्या बाकीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर लढा. तुम्हाला कार्यकर्ते राहिले नाही, लोक राहिले नाही, शेतकरी नाराजी, कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही.
डिझेल महाग झाले. आज जर 1 एकर शेती नांगरायची झाली तर 800 रुपये डिझेल लागतं. म्हणजे सगळ्या शेतीचा विचार करता शेतकरी हा एक म्हणजे भस्म झालेला आहे, त्याला उठायची ताकद नाही ठेवलेली. आणि हुकुमशाही राज्यासारखं आम्ही हम करेसो कायदा या भाजप सरकारने काढलेला आहे. ह्या तळागाळातल्या माणसाला हे माहीत नाही. ज्यांचं मतदान नाही अशी लोकं आता तुमच्याबरोबर बोलली तर त्यांचं मतदान पुण्याला आहे. धोत्रे बाबा आहेत, पण ते आमच्या गावातले आहेत, पण ते मतदान पुण्याला आहे. पण तरी पण ते बोलायचे ना, म्हणजे मोदी त्याला पुण्यातल्या लोकांना चांगलं दिसतंय, तर ग्रामीण भागात शेतकरी कसा चिरडला जातो ह्या लोकांना आतापर्यंत माहीत नसल्यामुळं या गोष्टी घडतात. म्हणून आम्हाला काय कोणाला कोणा सुजय विखे काहीतरी बदनामी असं लोकांना भासवायचं नाही, पण त्यांच्याच्यानी समाजात निलेश लंके इतकं काम होत नाही, म्हणून आम्ही निलेश लंकेची निवड केलेली आहे आणि म्हणून निलेश लंकेला मतदान करायचं आहे. कारण निलेश लंके हे वर्षातून 4 वेळा तरी राळेगण सिद्धीच्या सुखदुःखात सहभागी असतात. तसे खासदार 5 वर्षातून 3 वेळाच इथे येऊन गेलेले. पण पक्ष आणि केंद्रातली सत्ता पाहता काही लोकांच्या मनं तिकडे ओढलेले असतात. परंतु ज्यावेळेस आपल्या घरातला माणूस एखादा गावाचा प्रतिनिधी होणार आहे त्यावेळेस आपल्या घरातल्या माणसाला आनंद झाला पाहिजे. म्हणून अशी पारनेर तालुक्यातली जी जनता आहे या पारनेरमधून आपला एक खासदार, गरिबाच्या कुटुंबातला खासदार दिल्लीला जाणार याची चांगली भावना आपल्या तालुक्यातल्या लोकांची पाहिजे. म्हणून आपण त्यांना निवडून द्यायचे असं तालुक्यातल्या लोकांनी ठरवलं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना विनंती.
तर हे होतं भाऊंचं प्रामाणिक मत. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree Newsला फॉलो करा.